श्वास म्हणजे काय मिरची पावडर आहे का हो? का गुळाचा खडा आहे का साखरेचं दाणं नाकात जातात काय? काय हो, श्वास म्हणजे काय? साध्या भाषेत बोला ना, वारा, बरोबर आहे. आता एवढ्या जणी बसल्यात, तुम्ही नाकात वारा घालाय काय? बाया कामाला ठेवल्यात काय? काय हो ताई, तुमच्या शेजारी कोण बाई बसली? माझ्या नाकात वारा कोंबाया बसली, असं आहे का हो? तुम्ही काहीही काम करा, पण श्वासावर लक्ष जो ठेवतोय ना, आणि तुमच्या नाकात जातो, रक्ताभिसरण करतो, हृदय स्वच्छ ठेवतो, मेंदूची शक्ती, बुद्धीची ताकद ज्याच्यामुळे मिळतो तो प्राणवायू ऑक्सिजन. त्यांनी म्हटलं का संजय शेठचे कपडे लय भारी आहेत, मग त्यांच्यामध्ये मी भराभरा जाईन नाकात. आणि हे इथं बसलं, हे म्हातारं एक बसलं आणि ते लई म्हातारं झाले, आता ते जायच्या वर आले, त्याच्या नाकात हळूहळू जाईल, असं म्हणतो काय वारा? सांगा बायानं म्हणताय. तुम्ही मैत्रिणी मैत्रिणी लई जीवाच्या होत्या आणि नंतर 40 वर्षांनी बिघडलो, तिचं नाव घेत नाही का हो ताई? तिचं पहिलं तर लई कालवण आवडायचं तुम्हाला, हुळग्याची शेंगुळी, हा वांग्याचं कोळ्यास, हा आता काय झालं, पेटलं पेटलं, तिचं नाव महाराज माझ्या पुढं काय का? बरं मग मला सांगा, त्या एकमेकीशी बोलत नाहीत, बरोबर आहे ना? मग त्या एकमेकीशी बोलत नाहीत, दोघींच्या शेतापुढे बांधावं झाड मोठं लिंबाचं, मोठी सावली, तिचं शेत इकडं, हिचं शेत इकडं, मधी बांध, बांधावं झाड. या जेवायच्या सुटल्या आणि याही जेवायला सुटल्या खुरपणाऱ्या, हिराताई पण आणि मीराताई पण, अशा बांध एक एक मग म्हशी सारख्या पाय असं एकच दणका गाई न तुला माया का बघती काय. आणि दोघी पण जेवायला ही तिच्या सावलीला, लिंबाच्या सावलीला हिच्या वावरात बसली आणि ती तिच्या वावरात बसली. पण वाऱ्याला हिराबाईनी पैसे दिले, वाऱ्या बघ थोबाड फोडील, हिरीचं माझं भांडण व्हायले, जर काय तिच्या बायांच्या नाकात गेला तर तुला मी मुस्काड फोडील. मग वाऱ्याने ऐकलं का हो? आणि जो ऐकल त्याला वारा म्हणतात का?